बालमित्रांनो, पाचवी स्कॉलरशिपचा अभ्यास करताना समोर एक गणित दिलंय. जॉनने एक मोटरसायकल वीस हजाराला खरेदी केली, पंचवीस हजाराला विकली, तर या व्यवहारात नफा किती रुपये, नफा किंवा किती रुपये तोटा झाला? तर ह्या प्रश्नाचं उत्तर देत असताना बऱ्याच मुलांना अजून नफ्याचं सूत्र माहिती नाही आहे. बऱ्याच मुलांना अठरा गुणिले तीन याचं उत्तर सांगायला दहा सेकंदाच्या वर वेळ चाललाय. बऱ्याच मुलांना भागाकारामध्ये भाज्य कशाला म्हणतात, भाजक कशाला म्हणतात हे सुद्धा कळलं गेले. म्हणून बालमित्रांनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आता स्कॉलरशिपची परीक्षा जवळ आहे, छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगता येत नाहीयेत, म्हणून जास्तीत जास्त शाळेमधल्या एक्स्ट्रा तासाला वेळ द्या, उपस्थित राहा, गैरहजर राहू नका, सांगितलेला अभ्यास करा, पाठांतर करा.